हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 जून वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा सण आहे. हा सण विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी साजरा करतात. सावित्रीच्या निष्ठेमुळे आणि पतिव्रता धर्मानुसार तिने यमाकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले, ज्यामुळे वटपौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. तर हा सण पती पत्नीच्या नात्यातील प्रेम, समर्पण आणि पतिव्रतेचं प्रतीक आहे. विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याची उत्तम प्रगती होण्यासाठी, पती पत्नीमधले नातेसंबंध घट्ट होण्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. तर या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. चंद्रप्रकाशातून चंद्रदेव हे सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असतो. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे आणि त्यामुळे पृथ्वीवरती एक सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वटपौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्रीत आयुष्य बदलेल, धनसंपत्ती घरामध्ये येऊ लागेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चोहोबाजूनी धनसंपत्ती, पैसा येऊ लागेल, घरातील सर्व दोष, अडचणी या नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला उंबरठ्यावर ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, पण ज्येष्ठ पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. दर पौर्णिमेला घरामध्ये सत्यनारायण पूजा करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. जर प्रत्येक महिन्याला ते शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ पौर्णिमेला तर ही सेवा आवर्जून करावी. ज्येष्ठ पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो.
जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरातनं काही ना काही कारणाने निघून जात असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये प्रगती होत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं, सुखाचं आणि समाधानाचं आणि सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जर असं सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण यासाठी घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या ज्येष्ठ पौर्णिमेला करायचा आहे. कारण काही दिवसांचं जे महत्व असतं तर ते खूप जास्त असतं. या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो किंवा जे काही उपाय करतो तर ते आपल्या पूर्ण प्रगतीवर परिणाम करत असतात. आणि त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याला लक्ष्मी देवीचं निवासस्थान मानलं जातं. तर अनेक ठिकाणी पहा, उंबरठ्यावर लक्ष्मी देवीचं चित्र किंवा तुम्हाला मूर्ती बघायला मिळते आणि असं मानलं जातं की लक्ष्मी देवी उंबरठ्यावर येऊनच आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहत असते, तसेच नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरापासून दूर राहते आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होते. तसेच हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या घराला शत्रूंपासून संरक्षण मिळतं, तसेच कुटुंबात मतभेद सुद्धा निर्माण होऊ देत नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या वटपौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला तो पुसून काढायचा आहे आणि त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मकता आलेली असते, जी काही वाईट शक्ती असते किंवा जी काही अलक्ष्मी असते तर ती तिथूनच निघून जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होतं. तसेच थोडंसं पाणी हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा शिंपडायचं आहे आणि मुख्य दरवाजा जो आहे तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. आता हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात, कारण उंबरठ्याला मर्यादा पुरुषोत्तम असं म्हणतात. या नावामध्येच मर्यादा म्हणजे स्त्री तत्व, व पुरुषोत्तम तत्व म्हणजेच पुरुष तत्व हे दोन्ही वास करतात. म्हणून उंबरठ्याची जी पूजा असेल किंवा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. म्हणून स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातल्या पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र, त्याचबरोबर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे. तुम्हाला त्या हळदीची पेस्ट करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करतो तेव्हा देवी लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते. आणि हळदीचं लेपन करून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजे लाल पिवळ्या रंगाची ही वात बनवायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तूप नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ, ज्याला हरभरा डाळ असं म्हटलं जातं, तर ती सुद्धा पिवळ्या रंगाची असते आणि या डाळीला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर हा दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये डाळीवरती ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. तुम्ही डाव्या किंवा उजव्या साईडला दिवा हा लावू शकता. दिवा लावल्यानंतर सर्वप्रथम दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या उपाय करायला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादा उपाय करतो तेव्हा तो उपाय किंवा ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो आणि म्हणून दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला कुंकू टाकायचं आहे, कुंकवाचा गंध किंवा पेस्ट तयार करायची आहे आणि त्यानंतर त्या गंधाने तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचा प्रतीक काढायचा आहे. अष्टलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची 8 रूपं जी समृद्धीच्या विविध क्षेत्रांमध्ये समर्पित असतात. तर ही 8 रूपं म्हणजे आध्यात्मिक, भौतिक आणि शेती, ज्ञान, धैर्य, संतान आणि विजय यांचं प्रतीक मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकुमामध्ये आपली 5 हाताची जी करंगळीजवळचं जे बोट असतं अनामिका, तर ते बोट गंधामध्ये बुडवायचं आहे. एक लाईन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या तुम्हाला एका उंबरठ्यावरती किंवा साईडनं जी चौकट असते तर तिथे तुम्हाला एक बोट ओढायचं आहे आणि अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरं बोट ओढायचं आहे, धनलक्ष्मी असं म्हणायचं आहे. त्यानंतर तिसरं बोट ओढून धान्यलक्ष्मी आणि त्यानंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं तुम्हाला 8 बोट ओढून अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला अष्टलक्ष्मीची रूपे जी आहेत तर ती काढायची आहेत. त्यानंतर आपण उंबरठ्यावरती जे हळदीचं लेपन केलेलं आहे त्या त्यावरती तुम्हाला काही शुभचिन्ह काढायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला त्या उंबरठ्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीचं पावलं काढायचे आहेत आणि मधोमध तुम्हाला एक कमळ काढायचं आहे आणि पुन्हा लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. पुन्हा साईडला तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजेच काय तर उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक काढायचे आहेत. त्यानंतर त्या शेजारी तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि मधोमध तुम्हाला एक कमळाचं फूल काढायचं आहे. आता लक्ष्मी ही कमळाच्या फुलावरती विराजमान आहे आणि जी आपल्या उंबरठ्यामध्ये वास करत असते. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरापासून नकारात्मक ऊर्जा आणि शत्रू हे दूर राहतात. आता ही शुभचिन्ह काढून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. झेंडूची फुलं आवर्जून अर्पण करायची आहेत किंवा इतर फुलं तुम्ही अर्पण केली तरीही चालतील. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 बिंदूच्या साईडच्या ज्या 2 लाईन्स आहेत तर त्या सुद्धा आवर्जून काढायच्या आहेत. या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात आणि त्याशिवाय स्वस्तिकाचं शुभफळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला प्राप्त होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येऊ लागते, सर्व वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच स्वस्तिक हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा नक्की काढा, कारण या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते, म्हणून स्वयंपाकघरामध्ये सुद्धा स्वस्तिक काढून तुम्हाला गॅस शेगडीची पूजाही करायची आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.